नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर कस्टमर आल्यानंतर काय काय करावं लागतं, जेव्हा कोंबड्यांना गिऱ्हाईक येतं तेव्हा काय काय करावं लागतं, तर तो इथे व्हिडिओ होणार आहे. सगळ्यात अगोदर गेटजवळ जेव्हा हॉर्न वाजतो तेव्हा मला जावं लागतं तिथं, किंवा मुलं डोकून बघतात की कोण आलेलं आहे, विचारतात काय घ्यायचं आहे. जर कोंबडा घ्यायचा असेल तरच आम्ही पुढे हो म्हणतो आणि कोंबडे घ्यायचे असेल तर नाही म्हणून आम्ही गिऱ्हाईक मागे काढून देत असतो, कारण कोंबड्या आता आम्ही विकायचं बंद केलेलं आहे. आज रविवार होता त्यामुळे मुलं घरीच होते आणि घरी असल्यानंतर आर्यनचं विचारायलाच नको, कारण कोंबड्याला जर कोणी गिऱ्हाईक आलं ना तर आर्यन एकदम पुढे असतो आणि कोंबडे पकडण्यामध्ये असं तरबेज झालेला आहे की तो एकदम खूप चांगल्या पद्धतीने कोंबडा पकडतो. तर या अगोदर मी काय केलं की पलीकडे जाऊन जे आहे गेट बंद करून आलेले आहे. पहिल्यांदा तिकडनं दोन्ही गेट बंद केल्यानंतर आतमधले जेवढे पोल्ट्रीमधले कोंबडे आहेत तेच आता पकडायचे आहेत, कारण बाहेर जर पूर्ण ओपन पोल्ट्रीमधले कोंबडे पकडणं खूप मुश्किल आहे. तर मी पलीकडचं जे गेट आहे ते बंद करत आहे आणि कोंबडे तुम्ही बघू शकता. तर इथे जे आहेत आतमध्ये जेवढे कोंबडे कोंडलेले आहेत तर तेच आता इथे आम्हाला त्यातलाच पकडायचा आहे. आणि लोकांची डिमांड असते की 1.5 किलोच्या आसपास पाहिजे, पण आता कोंबडे मोठे झालेले आहेत आणि घास देखील चालू केलेला आहे त्यांना घालायला. तर कोंबडे आता 1800-1900पर्यंत जायला लागलेले आहेत. आणि आता मी आलेले आहे तिथे आर्यनला, आमच्या दोघांचं चालू आहे की हा पकडायचा तो पकडायचा. आर्यन अजिबात ऐकत नाही आहे, त्याला जो पकडायचा असतो ना तर तो तोच सांगतो आणि तो कोंबडा हातीच लागत नाही आहे. कोंबडा पकडताना किती मेहनत घ्यावी लागते तर हा ह्या मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. अगदी रिअल व्हिडिओ मी ते पोस्ट केलेला आहे, कुठेच मी ते कट वगैरे केलेला नाही आहे. तर कोंबडा पकडताना आम्ही कशा पद्धतीने आमची फजिती होत असते, अगदी 2-3 आम्हाला इथे मला वाटतं की 2 कोंबडे पकडायला सांगितलेले होते आणि 2 कोंबड्यांना इथे गिऱ्हाईक आलेले होते. तर इथे आम्ही पूर्ण पोल्ट्रीमध्ये फिरून फिरून आता आम्हाला हे कोंबडे पकडायचे आहे, कारण ते हाती लागत नाही आहे. आणि इथे जे आम्ही गजांचं केलेलं आहे बसायला कोंबड्यांसाठी, तुम्ही बघू शकता वरती कशा कोंबड्या बसलेल्या आहेत. तर त्यामुळे खूप जास्त प्रॉब्लेम होतो, तिकडे आम्हाला जाता येत नाही आहे पकडायला. जर त्या साईडनी कोंबडे गेले ना तर तिथं पकडता येत नाही आहे. पण प्रयत्न मात्र चालूच आहे, कारण एकदा की गिऱ्हाईक थांबला आणि हो म्हटल्यानंतर कोंबडा आपल्याला पकडूनच द्यावा लागतो. आणि त्यांची फरमाईश 1.5 किलोच्या आसपासचीच आहे, त्यामुळे एवढ्या मापाचे कोंबडे सगळेच आपल्याकडे आहेत. तर मी आणि आर्यन आम्ही दोघे देखील पकडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि आर्यन तर नुसताच उभा असतो आणि हा पकड हा पकड त्याचा चालू आहे आणि त्याचा मूड काही पकडायचा दिसत नव्हता. पण मग तो सगळ्या पोल्ट्रीमध्ये एकच कोंबडा आहे, तो त्याला आवडायचा, त्याला तोच पकडायचा होता. आणि हा तो कोंबडा आहे आणि हा तर आमच्या हातीच लागलेला नव्हता, कारण तो खूप फास्ट असा इकडून तिकडे पळत होता. तो सुंदर होता, त्याची शेप पण खूप छान होती आणि आर्यनला तोच कोंबडा आवडला होता आणि त्याला तोच द्यायचा होता पकडून. तर अशा पद्धतीने आम्ही खूप प्रयत्न केला, त्याच्या मागे फिरलो पळालो, पण तो काही आमच्या हाती लागलेला नाही आहे. आणि म्हटलं की आज बहुतेक कोंबडा आपल्या हाती लागणार नाही आहे. तुम्ही बघू शकता कोंबडे कसे उडी मारतात आणि जखम देखील करतात. कोंबडे खूप डेंजर झालेले आहेत आणि आता हे कोंबडे जुने जे कोंबडे आहेत ते सगळे विकलेले आहेत. आता हे नवीन कोंबडे आहेत तर ते सुद्धा खूप जास्त डेंजर आहेत आणि चालाक देखील खूप झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आता जी दुसरी जी कोंबड्या आहेत त्या आम्ही पकडायला घेतलेल्या आहेत. आणि कोंबडे खरं तर पकडता पकडता आम्ही खूप वेळा पडलेलो पण असतो आणि आम्हाला म्हणजे लागत वगैरे नाही आहे, पण कोंबडा धरताना नक्कीच मी तरी स्वतः 3-4 वेळा पडलेले आहे. तर अशा पद्धतीने आता मी एका जागी बसून कोंबडा पकडायचा निर्णय घेतलेला आहे. जसं मी पहिलं कोंबडा पकडायचे तर तसंच मी इथे कोंबडा पकडणार आहे, तर असं मी ठरवलं. आणि मग एक साईडनी कोंबडे घ्यायचे, एकदम कोपऱ्यात कोंबडा घ्यायचा आणि मगच तो पकडायचा, कारण कोंबड्या इथे काही हाती लागण्याचे चान्सेस खूप जास्तच कमी होते. रविवार असल्यामुळे सगळ्यांना नॉनव्हेजची खूप घाई असते आणि नॉनव्हेज इथे सकाळी सकाळीच गिऱ्हाईक येत असते, हे आता माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे आता मी इथून पुढे लवकरच कोंबडे जे आहेत बांधून ठेवणार आहे, कारण गिऱ्हाईक आल्यानंतर त्यांच्या पुढे उगाचच मी आता पकडून ठेवणार नाही, तर लगेच आल्यानंतर सेल करणार. असं मी संडेला दर संडेला करत जाणार. एकादश चतुर्थी असली तर नाही आहे, पण नाही काही नसलं काही तर मी नक्कीच पकडून बांधून ठेवणार आहे. तर कोंबड्या मला घाबरून मागे पुढे पळत आहेत आणि त्यांना वाटते की आज आम्हाला पकडणार आहे. तर या जागी आता खूप 4-5 कोंबडे एकाच जागी मोठे मोठे आलेले आहेत आणि इथे आम्हाला खूपच मेहनतीने कोंबडा पकडायचा आहे. आर्यननी मला मी इथे पकडलेले आहेत 2 कोंबडे एकदमच आणि माझ्या हाती लागलेले आहेत 2 कोंबडे. तर खूप मस्त वाटलं आहे कोंबडा पकडताना. आर्यन पण खुश झालेला आहे. आर्यन आणि आता हातात पकडलेला आहे. तर कोंबडा पकडल्यानंतर आम्हाला काय करावं लागतं, तर आता पोल्ट्रीचे जे दरवाजे आहेत तर ते आता ओपन करून द्यावे लागतील. आता ओपन केल्यानंतर म्हणजे जे बाहेरच्या कोंबड्या त्या आतमध्ये येतील, आतमधल्या बाहेर जातील. तर आता इथे करायचं आहे वजन काटा. वजन काटा करायच्या अगोदर एक दोरी घ्यायची आहे आणि दोन हे कोंबड्यांचे जे पाय आहे तर ते बांधून घ्यायचे आहे. कोंबड्यांचे पाय बांधल्यानंतर मग ते कोंबड्यांचं वजन करायचं असतं. तर मुलं जे आहेत ना तर ते इथे मला आता मदत करणार आहेत प्रत्येक गोष्टीमध्ये. तर इथे वजन करताना इथे आता पॉईंट लिहिण्यात येतात की किती किलो आणि किती किलो भरतं आणि तसे इथे मला पैसे घ्यावे लागतात. तर अशा पद्धतीने पिशवी किंवा गोणी हे समोरची जी पार्टी असते कोंबडा घेणारी ते आणतात आणि ज्यांनी नाही आणलं तर आम्ही एखादी गोणी त्यांना देऊन टाकतो. त्याच्यामध्ये कोंबडा वगैरे 2-1 असले तर आम्ही ती गोणी देऊन टाकतो आणि ते त्याच्यामध्ये घेऊन जातात. आणि अशा पद्धतीने ते बघत आहे की किती पैसे झालेले आहेत आणि किती द्यायचे आहेत. तर इथे कॅश पेमेंट होणार आहे. आणि कोंबडा त्यांच्या ताब्यात दिल्यानंतर, आणि हे गिऱ्हाईक आहे ते 3-4 वेळा आलेले आहेत, तर त्यामुळे विश्वास असा असणं गरजेचंच आहे, कारण मी यांना 2-3 वेळा बघितलेलं आहे. खूप वेळा मी काय करते की कोंबडा जो आहे तर अगोदर हातातच ठेवते आणि पैसे घेतल्यानंतरच वजन केलेला कोंबडा देत असते, जेव्हा माझे ओळखीचे कोणी नसतात. तर अशा पद्धतीने कोंबड्यांचं जे आहे गिऱ्हाईक अशा पद्धतीने करावं लागतं आणि त्यांच्या मागे खूप पळावं लागतं. गिऱ्हाईक कस्टमरचं कसं असतं की कोणाला 2 किलोचा पाहिजे असतो, कोणाला 1800 ग्रॅमचा पाहिजे असतो, तर कोणाला 1 किलोचं पण पाहिजे असतो. तर बरेचसे गिऱ्हाईक म्हणतात की आम्हाला 1 किलोला पण कमी पाहिजे आहे, तर मग वजन जास्त भरतं आणि प्रॉब्लेम होतो. एकदा असं झालेलं होतं की एक जे गिऱ्हाईक होतं ते असं आलं होतं की त्यांच्या घरामध्ये फक्त अर्धाच किलो नॉनव्हेज, अर्धा किलो अगदी थोडंसं वरती नॉनव्हेज खाल्लं जायचं आणि माझ्याकडे जे कोंबडे होते ते अगदी 1 किलोच्या 1200 ग्रॅमच्या आसपास भरायचे. तर 1200 ग्रॅम जरी भरलं तरी त्यांना ते नको असायचं. ते म्हणायचे नाही, 1 किलोच कोंबडा पाहिजे आहे. तर अशा पद्धतीने मी त्यांना 1 किलोचा कोंबडा पकडून दिल्यानंतर ते ते पलीकडे ते घेऊन गेले जेव्हा कापायला, तर ते म्हटले नाही, हा कोंबडा यापेक्षा तुम्हाला अजून मोठा कोंबडा आणावा लागेल. मग काय झालं की 2 कोंबडे पकडायचे, मग पुन्हा ते सोडून द्यायचे आणि एकतर 1च किलोचा त्यांना कोंबडा पाहिजे असायचा, तो पण 200 रुपयाला. मग इतकं प्रॉब्लेम होतो ना, तर मी अगोदरच आता क्लिअर करून टाकलेलं आहे की जो कोंबडा मी पकडणार आहे अगदी 201 ग्रॅम भरलं ना तर ते तुम्हाला पैसे द्यावे लागतील. तर इथे अजिबात तडजोड होणार नाही आहे आणि इथे पेमेंट पूर्ण घेतलं जाणार आहे, अगदी 10-1 रुपये पण सोडले जाणार नाही आहे. तर अशा पद्धतीने मी इथे क्लिअर करून घेतलेलं आहे की असाच हिशोब करून घ्यायचा आहे. 250 रुपये जर कोंबडा म्हटल्यानंतर मी वरचे पैसे जे असायचे 20-25 रुपये झालेले मी सोडून द्यायचे. पण आता मग मी 200 रुपये कोंबडा जर जेव्हा लावते तर तेव्हा मी अजिबात 1 रुपया पण वरती सोडत नाही, अगदी 10 रुपये पण मी इथे सोडत नाही आहे, मी पूर्ण पैसेही घेत असते. तर अशा पद्धतीने कोंबडा जरी केल्या आहे तर त्यांना पकडायला पण खूप मेहनत आहे, बांधायचं असतं, वजन करायचं असतं आणि पैसे घेईपर्यंत पूर्ण गोष्टी ज्या आहेत तर आपल्याला तिथे थांबावं लागतं, अगदी अर्धा तास जातो त्याच्यामध्ये. त्यामुळे पोल्ट्री सांभाळताना सकाळी घरातल्या लवकर आवरणं खूप गरजेचं असतं. म्हणजे दुपारी जे आहेत गिऱ्हाईक येतात आणि हे जे गिऱ्हाईक आहेत तर हे खूप लवकर आलेले आहेत, अगदी साधारण 10-10:30लाच आलेले आहेत आणि यांनी नेलेले आहेत 2 कोंबडे. तर पूर्ण रविवारचा जो कोंबड्यांचं जे सेलिंग होतं कालचं खूप छान झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ मी आता सोमवारी एडिट करत आहे दुपारी. तर खूप मग गिऱ्हाईक आलेले होते कोंबड्यांना आणि 6-7 कोंबडे जे आहेत तर अगदी मी म्हणेल की 3-1 हजारापर्यंतचे कोंबडे सेल झालेले आहेत. अशा पद्धतीने अंड्यांचं तर बिझनेस आता सुरू करायचं चालूच आहे. अंड्यांचं आता नियोजन लावण्याचं काम चालू आहे. तर इथे कोंबडे देखील जेवढे आहेत ते विकायचं देखील आता काम चालू आहे. किती कोंबडे आणि कशा पद्धतीने जे आहे ते सेलिंग केलेलं आहे हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तर कोंबडे पकडणं आणि त्यांच्या मागे पळणं, पकडणं, पडणं हे सगळ्याच गोष्टी घडत असतात आणि यातूनच मग आपल्याला सेलिंग करावी लागते. गिऱ्हाईक जे आहे तर हे मागं न जाता त्यांना पकडून ठेवणं आणि व्यवस्थित असं आपल्याला त्यांना पैसे वगैरे घेणं किंवा मग त्यांना सांगणं की नाही लहान नाही आहे, इतकं लहान नाही मिळू शकत आहे, अशा अशा पद्धतीत तुम्हाला मिळेल, थोडंसं 200 ग्रॅम वरती असेल तर चालेल का. तर खूप पद्धतीने त्यांना बोलूनच मग आपल्याला तो कोंबडा पहिला पकडावा लागतो. मग नंतर झंझट होते की नको इतकाच नको तितकाच नको आणि मेहनत असते. तर पहिलं मी बोलायची नाही, पण आता खूप शिकून घेतलेलं आहे की असं असं असतं की कस्टमर पण अशा पद्धतीचे असतात. तर अगोदरच सगळ्या गोष्टी बिझनेसमध्ये क्लिअर करून घेतलेल्या बऱ्या असतात आणि क्लिअर केल्यानंतरच आपण लगेच आता बोलायला शिकता येतं. तर अशा पद्धतीने इथे एकदम 2 कोंबडे पकडल्याचा व्हिडिओ आलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि कस्टमर जे असतात ना तर ते म्हणतात आपल्याला देवच असतात. तर इथे आलेले कस्टमरांना प्रत्येकांना मी कोंबडा जर म्हटलं तर नक्कीच देते आणि त्यांच्या वजनाप्रमाणे 1.5-2 150 आसपासच माझा कोंबडा भरतो.
तर अशा पद्धतीने चांगला हा बिझनेस चालू झालेला आहे आता सेलिंगचा पुन्हा, कारण आता हे कोंबडे जे आहेत काढून टाकायचे आहेत आणि नवीन कोंबडे जे आहेत आता आता राहिलेले हे नवीनच लॉट आहे, तर यातले बरेचसे काढायचे आहेत आणि जरासेच ठेवायचे आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओवर लवकरच, तोपर्यंत टाटा, बाय बाय.